अ, नमस्कार शेतकरी बंधू, नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
आज सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे. इसोडा येथील प्रगतशील शेतकरी तथा सुमिटोमो कंपनीचे प्रतिनिधी आपल्या एस आर टी शेतीला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण दादांचा परिचय घेऊ आणि आपण करीत असलेली एस आर टी शेती अ, साहेबांना कशी वाटते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. साहेब, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या आणि आपला एस आर टी शेती कशी वाटते तुम्हाला, काय वाटते हे समजून सांगा.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. माझं नाव Pramod Janjal, मी सुमिटोमो केमिकल इंडिया या कंपनीचा प्रतिनिधी आहे. आणि गेल्या बऱ्याच काही दिवसापासून आपण शेतकरी बांधवांना मार्गदर्शनाचं काम करत असतो. प्लस जे एस आर टी शेतीचं जे तंत्रज्ञान आहे हे तंत्रज्ञानाबद्दल माहितीसुद्धा देत असतो. आणि जे प्रतिनिधी जे एस आर टी शेतीबद्दल आपल्या शेतकरी बांधवांना समजून सांगत असतात तर त्यांच्यासुद्धा आपण त्या ठिकाणी मार्गदर्शन घेत असतो, त्यांच्यासुद्धा माहिती आपण त्या ठिकाणी प्राप्त करून घेत असतो. आपल्या भो आपल्या भोकरदन तालुक्याचे वालसा या गावाचे आपले एस आर टी स्टार म्हणून डॉक्टर पोटे साहेब हे आज आम्ही यांच्या शेतामध्ये आलो आहेत. आणि खरंच इथं आल्यावर आम्हाला एक वेगळंच त्या ठिकाणी वाटलं, कारण की ही जी मक्का आहे तुम्ही इथं बघू शकता, इकडून करा तर ही जी मक्का आहे तर ही याच्यामध्ये दोन ते तीन वर्षापासून कोणत्याच प्रकारची मशागत नाही केलेली आणि एकदम जबरदस्त अशी मक्का त्या ठिकाणी बनलेली आहेत. आणि खरंच पाहून आम्हाला खूप आश्चर्यचकित वाटलं की खरंच हे जे पीक आहेत हे बिना मशागतीचं या ठिकाणी हे पीक आहे. तुम्ही बघू शकता अगदी टोकापर्यंत दाणा भरलेला आहे. आणि हे कंस म्हणजे काय की याला दोन दोन तीन तीन कंस त्या ठिकाणी आलेले आहेत. काय की दांड्याला तुम्ही बघत असाल, हे बघा आता हे जी कणीस आहेत यांनी खेटून खेटून लावत असताना, खेटून मक्काचे दाणे टाकत असताना दोन कंस तुम्ही बघत असाल जबरदस्त अशी कणसाची सेटिंग झाली की झालेली आहेत असं या पद्धतीने. आणि जर का मला तुम्ही आले माझा जर का तुम्ही आले तर तुम्हाला हे जे जुनं औषध आहेत मक्काचे, हे बघा हे जुने औषध आहेत मक्काचे, म्हणजे याच्या अगोदरची मक्काचे. आणि मागच्या वर्षी यांनी सोयाबीन याच्यामध्ये घेतली होती, त्या पट्टीमध्ये कपाशी घेतली होती. तर तुम्ही बघत असाल हे जुने औषध आहेत. तर जुन्या औषधामध्ये ही मक्का असेल तर तुम्ही मक्कावर बघू शकता कशी त्या या अशा पद्धतीने मक्का आहेत. तर शेतकरी मित्रांनो आपण बर आपण बरेचसे व्हिडिओ वगैरे तुम्ही इकडे बघू शकता.
बघा
चारा सांगा
तर हो ना ना तर मित्रांनो तुम्ही हे बघू शकता, अशा पद्धतीने साहेबांची मक्का आहेत, पोटे साहेबांची, आणि खरंच अप्रतिम मक्का आहेत, बघण्यासारखी मक्का आहेत. त्याच्या अगोदर आपण एस आर टी पद्धतीचे जे व्हिडिओ आहेत तर ते व्हिडिओ त्या ठिकाणी हे तुम्ही पुन्हा हे मक्काचा चारा आहे जो कडब्याचा, ती सुद्धा तुम्ही बघू शकता. याचा मक्कीचा चारा आहे पहिला जुना. साहेबांनी म्हणजे जसं जसं कवळणी म्हणतात तसं तसं एका विशिष्ट आरीला एका म्हणजे विशिष्ट साईटला त्या ठिकाणी चारा टाकलेला आहे, वळाच्या वळा त्या ठिकाणी मारलेला आहेत. म्हणजे बरेचसे शेतकरी बांधव काय करतात, जे जुना चारा असेल जुना, तर अशा पद्धतीने जे जुने चारा आहेत, जे जुना चारा असेल किंवा ते एका साईडला जमा करून टाकलेला आहेत. आणि आम्ही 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 आता आमच्या सोबत सहकारी मित्र पण आहेत माझे, तर त्यांना सुद्धा मी सोबत आणलेलं होतं. कसं वाटलं?
खूप चांगला वाटला, खूप आनंद झाला. एखादा प्रगतशील शेतकरी यांच्या ठिकाणी आलो होतो, पोटे साहेबाच्या इथे.
हम्म
खूप आनंद झाला. त्यांनी एस आर टी टेक्नॉलॉजी संदर्भात समजून सांगितलं, खूप चांगली माहिती दिली आणि प्रत्यक्ष पाहता खूप चांगलं चांगलं प्रोग्रेस झालेली त्यांच्या शेतक शेतामध्ये.
हा
त्यांना उत्पन्नात बी चांगला फायदा झालेला आहे, वाढ झालेला आहे.
वाढ आहे. हम्म
मशागतीचा खर्च त्या ठिकाणी त्यांचा वाचलेला आहे. शेतकऱ्याला मी सांगू इच्छितो की तुम्ही पण एस आर टी टेक्नॉलॉजीचा वापर करून
शेती करायला पाहिजे.
शेती करावी, शेती केली पाहिजे.
अं, साहेब आता तुमच्या आता तुम्ही तर हिंडता फिरता, आता तुम्ही एका कंपनीचे प्रतिनिधी असल्यामुळे तुम्हाला तर माहितीची सर्व गोष्टी बरं का.
हा हा
आता अशा प्रकारे आपलं पारंपरिक पद्धतीने जर आपण जी मक्का घेतो त्या मक्कामध्ये आणि आपल्या एस आर टीचे जे आपला मक्का बघत आहे यामध्ये उत्पन्नामध्ये काही जरी वाढ होईल का?
हम्म हम्म नाही नाही शंभर टक्के तुम्हाला सांगतो मी असं एकदम बेसिक पॉईंट. आपण काय करतो, ज्यावेळेस शेतीची मशागत करतो, शेतीची मशागत करत असताना आपण पुढचा जो अनुमान राहतो पाण्याचा, पावसाचा, कारण की मुबलक पाणी असतं आणि आपलं पीक हे आपल्या स्वतःच्या विहिरीमधल्या पाण्यासाठीच आलेलं पाहिजे, म्हणजे आपल्याला पाणी पुरलं पाहिजे त्या हिशोबाने पिकं घेत असतो. तर मित्रांनो, जर का साहेबांनी जर का मशागत करून शेती केली असती तर साहेबांचं जे पंधरा दिवस जे आहेत, सुरुवातीचे पंधरा दिवस हे मशागतीसाठी तयार झाले होण्यासाठी लागले असते. तर यांनी डायरेक्ट सोंगून घेतलं, मका तशीच राहू दिली, त्याच्यानंतर लगेच बियाणं लावून केलं आणि बियाणं लागल्याच्या नंतर त्यांचे हे जे पंधरा दिवस आहेत तर हे पंधरा दिवस वाचले. तर पंधरा दिवस वाचल्याच्या नंतर जे पुढचा जो मेन पॉईंट येतो, आता सध्या फेब्रुवारी मार्च सुरू होईल, फेब्रुवारी चालू आहेत, तर ह्यो जो महिना असतो याच्यामध्ये बरेचसे शेतकऱ्यांचं विहिरीचं पाणी निघून जातं. तर हे जे पंधरा दिवस आहेत तर ह्या पिरियडमध्ये खूप महत्त्वाचे आहेत, कारण की सुरुवातीला जर का आपण पंधरा दिवस अगोदर पेरणी केली तर आपल्याला पंधरा दिवस लवकर पीक हे येतं आणि आपलं जे पाणी असतं ते हे आपल्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पाणी पुरून जातं. तर हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण की याच्यामध्ये जे जुने औषध आहेत तर जे जुने औषध आपल्या जमिनीत कुजतात, कुजल्याच्या नंतर त्याचं आपले सेंद्रिय कर्बामध्ये रूपांतर होतं, आपल्या जमिनीची सुपीकता वाढते. आणि एस आर टी हे जे तंत्रज्ञान आहे हे प्रत्येक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी वापरलं पाहिजे. जबरदस्त तंत्रज्ञान आहेत आणि याच्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांची जी मेहनत आहे ही मेहनत शंभर टक्के कमी होती, प्लस जो खर्च आहे तो खर्च सुद्धा त्या ठिकाणी शंभर टक्के कमी होतो. खर्च कमी झाल्यामुळं आपल्या उत्पादनामध्ये शंभर टक्के त्या ठिकाणी वाढ होते.
मुनाफेदार शेती फायदा होतो त्यांना,
हा, आणि विशेष म्हणजे असं की आपले सेंद्रिय जो जमिनीचा सेंद्रिय कर्ब आहे तर तो शंभर टक्के त्या ठिकाणी वाढतो आणि जबरदस्त आहे यासाठी शेती. खरंच आम्हाला इथं आल्याच्या नंतर त्या ठिकाणी खूप छान वाटलं. पोटे साहेबांची जी एस आर टी पद्धतीची शेती आहे तर ती खूप म्हणजे पाहण्यासारखी आहेत आणि शेतकऱ्यांनी बघली पाहिजेत, कारण की हे एक अनुभव आहे आपला. जर का आपण बघितलं तर तेव्हाच आपण करू आणि केल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा फायदा त्या ठिकाणी बघायला भेटेल.
फायदा होतो,
आदरणीय कृषीरत्न कृषीभूषण माननीय चंद्रशेखर भडसावळे दादा यांचं जे काही स्वप्न आहे की आपला शेतकरी आनंदी बनला पाहिजे, शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर असं हास्य फुललं पाहिजे, आहे का नाही दादा?
बरोबर.
तर ते या माध्यमातून नक्कीच साकार होणार आहे, आहे का नाही?
वा वा, शंभर टक्के.
शक्य होणार आहे.
आता ज्या शेतकऱ्यांना एस आर टी पद्धतीने शेती करायची असेल अशा शेतकऱ्यांनी अं, साहेबांशी पण संपर्क साधू शकता. तर साहेब तुमचा अं, मोबाईल नंबर वगैरे सांगा.
माझा मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी झिरो सहा चाळीस हा माझा नंबर आहे. आपले यूट्यूब चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ असतात. Pramod Janjal या नावाने आपलं यूट्यूब चॅनल आहे. त्याचप्रमाणे आपले पोटे साहेब हे सुद्धा यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी एस आर टीबद्दल माहिती देत असतात, खूप छान माहिती सांगत असतात. आणि एस आर टीबद्दल माहिती देणं हे चांगलं असतं, कारण की जर का आपण आपण स्वतः करत असलो आणि आपण ती जर का माहिती शेतकऱ्यांनी सांगितली तर ती सर्वात उत्तम असतं, कारण की अनुभव सांगणं हा खूप छान काम आहे आणि ते केलं गेलं पाहिजे. तर खूप छान वाटलं साहेब शेतामध्ये येऊन, जबरदस्त.
या ठिकाणी दादा तुम्ही एवढ्या दुरून आलात, आमच्या शेतीला भेट दिली, मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. ज्या शेतकऱ्यांना एस आर टी पद्धतीने शेती करायची असेल अशा शेतकऱ्यांनी ऐंशी झिरो सात पंधरा पन्नास चौवेचाळीस या नंबरवर पण तुम्ही संपर्क साधू शकता.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.